ते गुहागर विधानसभेतल्या महायुतीच्या कामकाजातला उमेदवार ठरण्याची प्रक्रिया काही उशिरा घडली, पण जे काही कामकाज सर्व बूथवरचं तीन तालुक्यातलं होतं, हे कामकाजाची रचना तयारी महायुतीतल्या कार्यकर्त्यांनी एकत्रितरित्या त्याच्या आधीपासनं केलेली होती. या सर्व कार्यकर्त्यांचा समन्वय होणं आणि त्यांनी एकत्रित कामकाजाची सुरुवात करणं हा विषय राहिला होता. हा समन्वयाचा मुद्दा तीनही तालुक्यातील गुहागर, चिपळूण आणि खेड या तीनही तालुक्यातील युतीच्या महायुतीच्या सर्व प्रमुख कार्यकर्त्यांचा समन्वयाचा मुद्दा झाला. याबाबत त्या त्या पद्धतीनं त्या त्या नेत्यांपर्यंत विषय सांगितले गेले आणि बूथपर्यंतचा कार्यकर्ता त्याच्या ताकदीनं काम करत पुढे कामाला सुरुवात झालेली आहे आणि ही चांगली सुरुवात प्रत्येक बूथवरती सुरू झालेली आहे.
तुम्ही आता महायुती म्हणून केवळ गुहागर विधानसभा क्षेत्राचं बोलायचं झालं तर काय मुद्दा घेऊन पुढे जात आहे लोकांसमोर?
महायुतीमध्ये या मतदारसंघाला इथला बदल हा हवा आहे, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. कारण ज्या पद्धतीचे एकमेकांमध्ये तेढ निर्माण करण्याचे प्रयत्न इथल्या प्रस्थापितांद्वारे केले जातात, याच्यामध्ये जनतेला, कार्यकर्त्यांना मनापासून बदल हवा आहे. हा कार्यकर्त्यांच्या मनातला बदल करण्याची एक इच्छा ही आहे. दुसरं, महायुतीच्या सरकारचं काम हे डबल इंजिनचं सरकार महाराष्ट्रात पुन्हा निर्माण करावं. मग केंद्र सरकारच्या योजना, राज्य सरकारच्या योजना, मग मुख्यमंत्री लाडकी बहीणसारखी योजना, शेतकऱ्यांना मोफत वीज पुरवठ्याची योजना, सोलर दिव्यांची योजना, ह्या सर्व विषय जे महायुतीच्या सरकारचे घडतायत याच्यातलं डबल इंजिनचं सरकार झालं पाहिजे, ही एक मतदारांच्या मनामधली भावना आहे. हे दोन मुद्दे घेऊन मतदारांपर्यंत सर्व कार्यकर्ते पोहोचत आहेत.
लोकसभेला नातूसाहेब तुम्ही खूप प्रयत्न केले, म्हणजे खास करून भाजपने सुद्धा आपल्या मनाप्रमाणे प्रयत्न केले. दुसरी गोष्ट, तुमचा जो केडर बेस आहे तो चांगल्या पद्धतीने काम करत होता, त्याचा फीडबॅकपर्यंत लोकांपर्यंत येत होता. असं असूनसुद्धा एक साधारण सुमारे सत्तावीस हजारचं तुम्ही तुम्हाला पाठीमागे यावं लीड विरोधी पक्षाला मिळालं. हा सगळा जो एवढा मोठा बॅकलॉग आहे तो यावेळी कसा भरून काढणार आहेत किंवा काय स्ट्रॅटेजी असेल तुमची?
लोकसभेकरता ज्या पद्धतीचा नरेटिव्ह सेट करून प्रयत्न केले गेले हे महाराष्ट्रभर अनेकांच्या लक्षात आले, देशभरातला हा बदल लक्षात आला. मग तो संविधानाचा विषय असेल किंवा अन्य विषय असेल, पण हा एक वेगळा नरेटिव्ह सेट केला गेला होता.
याची काळजी जून महिन्यापासूनच सर्व महायुतीच्या कार्यकर्त्यांनी घेतली होती. आम्ही सर्व महायुतीच्या कार्यकर्त्यांना तेव्हापासून सांगत होतो की महायुतीचा उमेदवार असणार आहे, तो मी असेल, तू असेल का तो असेल ह्याचे विचार आपण करूया नको. आपल्याला महाराष्ट्रामध्ये डबल इंजिनचं सरकार करायचंय. मोदीजींचा विचार देशामध्ये आहे तर त्यांच्या विचाराचं सरकार आपल्याला महाराष्ट्रामध्ये करायचंय आणि याची रचना हा सर्व असणारा जो मायनस पार्ट आहे हा सर्व दूर करण्याची रचना आमची जून महिन्यापासून सुरू होती आणि त्याचं योग्य पद्धतीनं सर्व समन्वय झालेल्या चुका सुधारून आम्ही याच्यामध्ये कामकाजात पुढे गेलेलो आहोत.
अ, गुहागर तसा हा विधानसभा क्षेत्र म्हटलं तर तसा हा भाजपचाच अ, विधानसभा अ, क्षेत्र राहिलेलं आहे, एक अपवाद वगळता. पुन्हा तुम्ही ह्या ह्याच्यामध्ये गेले दोन तीन महिने तयारी करत आहात. अ, आमच्या माहितीप्रमाणे पक्षाने तसं काम करायलाही तुम्हाला सांगितलं होतं आणि अचानक असं झालं, अचानक म्हणा किंवा काही दिवसांच्या फरकाने झालं की शिवसेनेने इथे अ, स्वतःची उमेदवारी दिली. तुम्ही थोडंसं नाराज आहात असं वाटतंय. आणि दुसरी गोष्ट, भाजपच्या आम्ही पदाधिकाऱ्यांशी जेव्हा चर्चा केली ते ते खूपच नाराज होते त्या काही मुद्द्यामुळे. पण काम करता आहे, पण तरीसुद्धा कुठेतरी एक खंत राहिली आहे का की ही जागा आपली गेली आहे म्हणून?
नाही, युतीच्या वाटपामध्ये एखाद्या ठिकाणी जागा द्यावी लागते, घ्यावी लागते हे विषय होतात, पण फिरून फिरून हे गुहागरच्याच नशिबी येतं ही पण एक अडचण कार्यकर्त्याच्या मनामध्ये राहिली. पण ह्याच्याकरता भांडणं, दुःख व्यक्त करणं ती आत्ताची वेळ नाहीये. याच्याकरता आवश्यक ठिकाणी ज्या नेत्यांपर्यंत वाद घालायचे होते ते आमच्या कार्यकर्त्यांनी वाद घातले. नेत्यांना त्या आपापल्या भूमिका स्पष्ट सांगितल्या. आमच्या नेत्यांनीही बैठका घेऊन काय झालं, काय नाही झालं, त्याच्यातलं कोण कुठे कमी पडलं या सर्व गोष्टींची इतकी स्पष्टता दिली. जेव्हा नेता आणि कार्यकर्ता ही एकमेकांमधली स्पष्टता अधिक राहते आणि संवादाची दरी कमी होते तेव्हा हे आहे हे अड दुःख कोणाच्या तरी मनात आहे की नाही, पण त्याच्या पलीकडे जाऊन मला महायुतीचा उमेदवार निवडून आणायचा आहे ह्या जिद्दीनं सर्वजण काम मात्र करतात. काही त्रुटी राहिल्या होत्या त्या दूर करून आता आम्ही पुढे जातो आणि ह्या आठवडाभरात तीही एक जी सल मनातली आहे ती एकाही कार्यकर्त्याच्या मनात ती सल राहणार नाही.